तुमचा लेक आहे, तुमचं पोरग आहे, तुम्ही उपमुख्यमंत्री आहे, तुम्हीच पालकमंत्री आहे आणि तुमचा काय संबंध नाही. आता तुमचा नाही संबंध तर कुणाचा संबंध आहे? मग दादाने सांगावं संबंध कुणाचा आहे. पार्थ तर तुमचाच पोरगा आहे ना, पार्थ पवार अजितदादांचा मुलगा आहे. आता ती तर नाही म्हणू शकत नाही ना माझा नाही म्हणून. मग स्वतःच्या मुलाने केलेलं आहे आणि बापाला माहिती नाही असं होऊ शकतं का? 300-300 कोटी रुपयाचा व्यवहार बापाला सांगितल्याशिवाय पोरग करू शकतं का? अजिबात करू शकत नाही ना. तुम्ही ते पाठीमागं बी दादा सरळ पत्रकारांना सांगून मोकळा होतो. पाठीमागं वहिनी ते RSSच्या ह्याला गेला, संघाच्या त्या शाखेत गेल्या, तर दादा पत्रकारांना काय म्हणतात, बायको कुठं फिरती मला माहित नाही. आता ही काय उत्तर झालं का? हे उत्तर होऊ शकत नाही ना. आणि ही काटेवाडीत चालेल, भारत देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या सुज्ञ जनतेला आता तुम्ही फसवू शकत नाही. काटेवाडीतले आपली भावनिक होऊन म्हणतात जाऊन द्या आपला दादा आहे. आता तुम्ही महारांच्या जमिनी लुटल्यात, तुम्ही मांगांच्या लुटल्यात, तुम्ही रामोशी वतन लुटलंय, आणि ह्या तीन जाती एकत्र झाल्या तरी तुमचा कार्यक्रम होईल.